जालना बंद दरम्यान शहरातील फुलबाजार आणि सराफा मार्केटमध्ये राडा. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या अवमान प्रकरणी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आज जालना बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं सकाळी 11 वाजल्यापासून जालना शहरातील मामा चौक येथून आंबेडकरी समाजाच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली होती. 12 वाजेच्या सुमारास निषेध रॅली शहरातील सिंधी बाजार, फुल बाजार आणि सराफा मार्केट इथं आली असताना आंदोलकांना या ठिकाणी काही दुकानं उघडी असल्याचं दिसून आले. यावरून व्यापारी व आंदोलक यांच्यामध्ये बाचाबाची होऊन राडा झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आंदोलक आणि व्यापाऱ्यांची समजूत घालून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज 21 डिसेंबर रोजी शनिवारी जालना बंदची हाक देण्यात आली होती. यासाठी चळवळीतील काही पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनासोबत बैठक घेऊन त्याविषयी सूचना आणि माहितीसुद्धा दिलेली होती. असे असताना शहरातील काही दुकानं चालू असल्यामुळे रॅलीमधील काही आंदोलकांनी व्यापाऱ्यांची दुकानं बंद करण्यासाठी सांगितले असता फुलबाजार आणि सराफा मार्केटमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं.